पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणी. शोधू नको रे इकडे तिकडे, शोधू नको रे इकडे तिकडे, देव तुझ्या अंतरी पाहून हे सद्गुरु चरणावरी, पाहून हे सद्गुरु चरणावरी. या देहाची ओळख करण्या, जन्म मिळाला पावन करण्या. या देहाची ओळख करण्या, जन्म मिळाला पावन करण्या. या जन्मीची संधी मिळाली तुझ्या धरतीवरी, पाहून हे सद्गुरु चरणावरी, पाहून हे सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे, देव तुझ्या अंतरी पाहून हे सद्गुरु चरणावरी, पाहून हे सद्गुरु चरणावरी. रंगही नाही रूपही नाही, असंख्य प्रभूला जाणून घेई. रंगही नाही रूपही नाही, असंख्य प्रभूला जाणून घेई. सतत ही सारे देती ग्वाही, जाण तुझ्या अंतरी पाहून हे सद्गुरु चरणावरी, पाहून हे सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे, शोधू नको रे इकडे तिकडे, देव तुझ्या अंतरी पाहून हे सद्गुरु चरणावरी, पाहून हे सद्गुरु चरणावरी. पुन्हा पुन्हा हा जन्म नशे रे, पुन्हा पुन्हा हा जन्म नशे रे, बंध जीवाचे जोडून घे रे, बंध जीवाचे जोडून घे रे. फळमुक्तीचे खाण्यासाठी, फळमुक्तीचे खाण्यासाठी ये गुरु चरणावरी, पाहून हे सद्गुरु चरणावरी, पाहून हे सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे, शोधू नको रे इकडे तिकडे, देव तुझ्या अंतरी पाहून हे सद्गुरु चरणावरी, पाहून हे सद्गुरु चरणावरी. सत्य गुरुविन मार्ग मिळेना, जन्म मरण हे कधी चुकेना. सत्य गुरु विन मार्ग मिळेना, जन्म मरण ही कधी चुकेना. राधे श्याम हे गेला तरुणी, राधे श्याम हे गेला तरुणी, गुरु चरणावरी पाहून हे, पाहून हे सद्गुरु चरणावरी, पाहून हे सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे, देव तुझ्या अंतरी पाहून हे सद्गुरु चरणावरी, पाहून हे सद्गुरु चरणावरी. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.